त्याचं काय झालं मित्रांनो, आज सकाळी उठताच ओम आणि तन्मयने काजूच्या गरांच्या भाजीसाठी हट्ट सुरू केल्यानी. मग मी ओले काजूगर मिळतात काय हे बघूसाठी लगेचच शिडी घेऊन आमच्या शेतात गेलो आहे. शेतातला दृश्य बघून मात्र मी खूप निराश झालो आहे. डोंगरात लागलेल्या वणव्यामुळे आमच्या शेतातील काजूची झाडं जळून खाक झाली होती. पण तितक्यात या वणव्यातून वाचलेला एक उंच काजूचं झाड माका सुरक्षित दिसला. मी लगेचच त्या झाडाजवळ गेलो आहे आणि सोबत येताना घराकडून आणलेली शिडी त्या झाडाक लावलं आहे आणि मग काजी काढूक सुरुवात केलं आहे. झाडावर चढता क्षणी मी हातातल्या काठीन काजी काढूक सुरुवात केलं आहे. हिरवे काजी, पिकलेले काजी, बोंडू जा मिळात तसा मी हातातल्या काठीन झोडपीत सुटलं आहे. झाडावरनं खाली पडणारे सगळे काजी एका पिशवीत एकत्र गोळा करूचं काम माझ्या मिसेसने केल्यान. त्यानंतर मिळालेले सगळे काजी गोळा करून आम्ही आमच्या घराच्या दिशेने निघालो. एकाच झाडावर अपेक्षेपेक्षा जास्त काजी मिळाले म्हणून मिसेससुद्धा खुश झाली होती. घरी इल्यानंतर मिळालेले सगळे काजी मिसेसने फरशीवर एक पिशवी ठेवून त्या पिशवीवर ओतल्यान. आमका एकाच काजीवर एवढे काजी मिळाले. मिळालेले काजी बघून ओम आणि तन्मय खुश होऊन नाचाक लागले. नंतर मग आई आणि मिसेसने दोघींनी मिळून विळीवरती ते काजी कापून घेतल्यानी आणि त्याच्यातले गर काढून घेतल्यानी. त्यानंतर आई आणि मिसेस दोघींनी मिळून मस्तपैकी काजूच्या गरांची भाजी बनवल्यानी आणि आम्ही ती फस्त केली. तर आजचो मिनी व्लॉग कसो वाटलो नक्की सांगा. धन्यवाद.